आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. उल्हासनगरमधील मराठा समाजाने उल्हासनगरचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार omi kalani यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी समाज बांधवांना केलेल्या आवाहनानंतर हा पाठिंबा जाहीर करण्यात आलाय. शहरातील मराठा समाजाने omi kalani यांना पाठिंब्याचं लेखी पत्र दिलं असून त्यांना मोठ्या मतांनी विजयी करण्याचं आवाहन मराठा समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. Bureau report, AB fast news, Ulhasnagar.
Ulhasnagar शहरामध्ये गेल्या 10 वर्षापासून जेवढे मराठा या ठिकाणी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले आहेत, त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आमची संस्था मराठा विकास सामाजिक संस्था कार्य करीत आहे. आणि जरांगे साहेबांनी आपले उमेदवार उभे न केल्यामुळं त्यांनी जाहीर केलं होतं की तुमच्या विभागामध्ये मराठा समाजाच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी जे उमेदवार तुम्हाला साथ देतील त्यांना आपण पाठिंबा द्यावा, अशा प्रकारचा त्यांचा आदेश जो आहे तो आदेश आम्ही शिरसावंद्य मानून या ठिकाणी आम्ही omi kalani यांना जे महाविकास आघाडीतर्फे ते उमेदवार म्हणून विधानसभेला उभे आहेत, या आमच्या संस्थेतर्फे मराठा विकास सामाजिक संस्थेतर्फे त्यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत. आणि त्या शहरातील जे मराठा बांधव आहेत त्यांनाही आवाहन करत आहोत की आपण सर्वांनी omi kalani यांना बहुमताने निवडून देण्यासाठी आपलं मत द्यावं आणि त्यांना निवडून आणावं अशी अपेक्षा व्यक्त करतो.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.